नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे उपवासाचे थालीपीठ किंवा तुम्ही धपाटेसुद्धा म्हणू शकता. तर इथे थालीपीठ करण्यासाठी मी इथे अगदी एक वाटीभर साबुदाणा घेऊन घेत आहे. हा वाटीभर साबुदाणा आपल्याला मी एक तास अगोदर भिजवून ठेवलेला आहे. साबुदाणा छान भिजलेला आहे, अगदी नरम झालेला आहे आणि आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला इथे एक बटाटा घ्यायचा आहे. बटाटा छान मी शिजवून घेतलेला आहे आणि हा शिजवलेला बटाटा बटाटा आपल्याला छान या थालीपीठमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मॅश करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण सगळं मॅश करून घेऊ. त्या अगोदर आपल्याला थोडासा मसाला तरून करून घ्यायचा आहे. मसाला म्हणजे हिरवी मिरची घेत आहे मी इथे चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हिरवी मिरची मिक्सरला आपल्याला जाडसर अशी बारीक करून घ्यायची आहे. नंतर त्याच भांड्यात एक अद्रकचा तुकडा मी टाकत आहे आणि अगदी थोडेसे असे जिरे टाकणार आहे आणि हे आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटायचं नाही, जाडसर असं मिक्सरला मी काढून घेत आहे. तर इथे मिरची, जिरे आणि अद्रकचा एक तुकडा मी जाडसर असा मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि तो मसाला आपण ह्या मिश्रणात टाकून घेऊया. तर हे वाटलेलं मिश्रण मी ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे बटाटा आणि साबुदाण्यामध्ये आणि हलकासा आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर मीठसुद्धा चवीनुसार मी या मिश्रणात टाकून घेते आणि हे छान आपल्याला आता मळून घ्यायचं आहे. छान गोळा तयार करायचा आहे याचा. असं मी मळते आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, ह्याच पद्धतीने मळायचं म्हणजे आपलं छान हे थालीपीठचं मिश्रण छान कालवलं जाते. तुम्ही बघू शकतात किती छान आपलं थालीपीठचा हे <clears throat> मळलं गेलं आहे उंडा. असा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर मी हा उंडा मळून घेतलेला आहे आणि आता याला आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. तर इथे आपण पाच मिनटापासून हा गोळा आपल्या थालीपीठाचा गोळा आपण झाकून ठेवला आहे आणि गोळा आता एकदम छान झालेला आहे आणि आता आपल्याला थालीपीठ करायचं आहे. तर थालीपीठ करण्यासाठी इथे मी हा एक रुमाल घेऊन घेतलेला आहे आणि रुमाल ओला केलेला आहे आणि रुमालावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडं पाणी टाकल्यानंतर आता मी या गोळ्यामधून एक छोटासा गोळा घेणार आहे. अगदी छोटासा गोळा घेते आणि गोळा छान आता आपल्याला या या रुमालावरती छान असा थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने तुम्हाला मोठी थापायची असल्यास तुम्ही मोठी करू शकता, पण मी इथे थोडं लहानच घेत आहे, म्हणजे ते खायला खूप छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात लहान लहान. तर मी इथे हे थालीपीठ ह्या पद्धतीने बारीक थापून घेत आहे. थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला असे छिद्रे करायचे आहेत, ते छान शेकले शेकले जातात छिद्रे केल्याने. आता आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि इथे मी आता तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅससुद्धा तवासुद्धा आपला छान तापलेला आहे आणि तव्यावरती आता आपण आपलं थालीपीठ टाकून घेणार आहोत. तर तव्यावरती मी अगदी थोडंसं असं तेल लावून घेणार आहे, अगदी जास्तच तेल लावायचं नाही. थोडंसं तेल लावल्यानंतर जे आपण हे थालीपीठ तयार केलेलं आहे ते या तव्यावरती या पद्धतीने टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ आपलं किती छान तयार झालेलं आहे आणि अगदी अलगद आपल्याला या छिद्रांमध्ये तेल सोडायचं आहे, अगदी जास्त तेल नाही. थोडंसं तेल सोडल्यानंतर याला छान शेकून घेणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ इथे तयार करून घेणार आहोत. तर हे थालीपीठ आता आपण अजून झालेलं नाही आहे, याला थोडा दोन मिनटासाठी उशीर लागतो, तर दोन मिनटं याला शेकून घेऊ. तोपर्यंत आपण आपलं दुसरं थालीपीठ इथे करून घेणार आहोत. तर दुसरं थालीपीठ करण्या अगोदर मी इथे पाणी लावून घेतलं आणि पाणी लावल्यानंतर इथे मी गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा परत आपल्याला त्याच प्रकारे थापून घ्यायचा आहे. तर मी ते हे दुसरं आपलं थालीपीठ थापून घेते. तेल लावून घेऊया आणि तेल लावल्यानंतर आपलं हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला या होल केलेले आपण त्या छिद्र्यामध्ये तेल थोडंसं टाकून घेऊ, म्हणजे ते सगळ्या आपल्या या थालीपीठाला लागेल. तर आता इथे मी दुसरं था दुसरं थालीपीठाचा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा छान मळून घेतलेला आहे. आणि आता हा गोळासुद्धा मी या ओल्या कॉटनच्या रुमालावरती घेत ठेवते आणि त्याच पद्धतीने थालीपीठ करून घेते. तर हे सुद्धा आपलं थालीपीठ तयार आहे. तर या थालीपीठाला आपल्याला दोन मिनटं छान शेकून घ्यायचं आहे. तर इथे आपलं थालीपीठ मी परतून घेतलेलं आहे आणि खूप छान असं आपलं थालीपीठ जमलेलं आहे आणि याला खमंग असं मस्त आपण शेकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात. आणि हलकंसं आपल्याला तेल लावायचं आहे आणि परत दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचं आहे.
तर याला दोन्ही बाजूने छान शेकून घेते. अगदी नरम असे हे, म्हणजे वयस्कर लोकंसुद्धा या थालीपीठाला खाऊ शकतात, एवढे नरम आपले थालीपीठ होतात. तर थालीपीठ इथे आपलं हे तयार आहे. तर आपण आता याला काढून घेऊ. आता थालीपीठ परतून घेतलेलं होतं मी आणि आता आपण हे थालीपीठसुद्धा आपण आता काढून घेणार आहोत. तर काढताना त्यांना सांभाळून काढावं लागतं, नाहीतर ते तुटू शकतात. तुम्ही बघू शकता ते अगदी नरम असे थालीपीठ असतात हे. तर मी हे थालीपीठसुद्धा काढून घेतलेलं आहे. तर थालीपीठ आपण करून घेतलेले आहेत आणि आता थालीपीठ बरोबर खायला आपल्याला आता चटणी करायची आहे. तर चटणी करण्यासाठी मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतले त्या शेंगदाण्यांना, आणि थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. खोबऱ्याच्या कापलासुद्धा मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि तीन ते चार एवढ्या मी हिरव्या मिरच्या त्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत आणि दोन अद्रकचे मी तुकडे घेतलेले आहेत आणि सोबत थोडंसं जिरे घेतलेलं आहे. तर आता हे सगळं मी आपल्याला मिक्सरला छान बारीक काढून घ्यायचं आहे आणि मग आपली चटणी आपल्याला तयार करायची. तर चटणी आपण इथे मिक्सरला काढून घेतलेली आहे आणि ही चटणी आपल्याला एका छोट्या वाटीत काढून घ्यायची आहे बाउलमध्ये. तर मी हे काढून घेतलेली आहे चटणी आणि ह्या चटणीला आपल्याला आता थोडासा तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं तापत आहे आणि त्या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरे छान तडतडू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता आपल्या चटणीमध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याने छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपले जिरे तेलामध्ये छान तडकून गेलेलं आहे आणि हे तडकलेलं जिरं आणि तेल आपल्याला आता ह्या आपल्या चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटणी अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली त चटणी तयार झालेली आहे. अशी चटणी आणि थालीपीठ खायला खूप छान लागतात. तर मैत्रिणींनो, इथे आपले थालीपीठ पूर्ण तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात आणि किती नरम आपले थालीपीठ आहेत. अगदी यांची घडीसुद्धा होऊन जाईल एवढे नरम आपले थालीपीठ झालेले आहेत. तर हे थालीपीठ खायला खूपच छान लागतात आणि आपण त्यासोबत चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर थालीपीठसोबत अशी चटणी आणि दही जर आपण घेतली तर खायला खूप छान असे लागतात आणि आपला फराळ परिपूर्ण होतो. तर आता एकादशीच्या दिवशी तुम्ही असा असला फराळ नक्कीच करू शकता. तर मैत्रिणींनो, आपण आता एकादशीनिमित्त फराळाचा साबुदाणा आणि भगरचा डोसा बनवणार आहोत. तर डोसा बनवण्यासाठी मी इथे हे भगर घेतलेली आहे. भगर एक एक तास अगोदर भगर आणि साबुदाणा स्वच्छ धुवून एकत्रच भिजवून ठेवलेले आहेत. आणि आता ह्या भिजलेला साबुदाणा आणि भगर आपल्याला मिक्सरला छान बारीक काढून घ्यायचं आहे. जसं आपण डोश्याचं बॅटर बनवतो तसं आपल्याला हे बनवायचं आहे. तर मी ते हे मिश्रण मिक्सरला घालणार आहे आणि वाटून घेण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडीशी दहीसुद्धा टाकायची आहे. तर चला आपण आता तर साबुदाणा आणि भ-, भिजलेला आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं दही टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन चमचे दही टाकून घेते आणि हे मिक्सरला छान फिरून घेते. तर त्या अगोदर आपल्याला याच्यात थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरला मी छान बारीक फिरून घेते. तर चला आता मिक्सरला बारीक फिरून, तर हे बॅटर आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे डोसा बनवण्यासाठी. असं बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे खूप मस्त असं बारीक फिरवून झालेलं आहे आणि आता आपण याचा आता डोसा बनवणार आहोत. तर त्या अगोदर याला मी दहा मिनटं या मिक्सरच्या भांड्यातच झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते छान फर्मेंट होऊन जाईल. तर चला आपण आता दहा मिनिटांनी डोसा बनवू. तर इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि याचे आपण धिरडे बनवणार आहोत. तुम्ही डोसा बनवा किंवा धिरडे बनवा, छान बनतात. आणि मी आता इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती हलकंसं असं तेल टाकून घेऊया आणि आपल्या धिरडं आपण करून घेणार आहोत. तेल मी आता इथे तव्याला लावून घेतलेलं आहे आणि आता छान इथे आपल्याला धिरडे बनवून घ्यायचे आहे. तर असं हलक्या हाताने टाकायचं आणि आपल्याला पसरून घ्यायचे आहे. तर जे, जे लोक उपवासाच्या दिवशी तेलकट खात नाही त्यांच्यासाठी हे धिरडे खूप छान बनतात. यांना जास्त तेलसुद्धा लागत नाही. अगदी हलकंसं आपण तव्याला तेलाचा चमचासुद्धा लावला, अगदी पोहे खायचा अर्धा चमचासुद्धा लागत नाही. अगदी हलकंसं असं थोडंसं तेल लावलं आणि आपले ह्याचे धिरडे बनवले तर खूप छान असे बनतात. तुम्ही डोसासुद्धा बनवू शकतात, पण डोसा बनवायला खूप जास्त बारीक वाटावं लागतं. तर हे खूप जास्त बारीक झालं नाही, त्यामुळे असे धिरडे बनत आहेत. आणि याला आता आपण छान मंद आचेवरती दोन मिनटं शेकून घेणार आहोत. तर आपलं धिरडं खालच्या बाजूने छान शेकलं गेलं आहे आणि आता आपण त्याला परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान असं शेकलं गेलं आहे. असा हलकासा गुलाबी रंगावरती आपल्याला शेकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान शेकून घ्यायचं आहे. जर तुम्ही डोसा बनवला तर डोसा एकाच बाजूने शेकावा लागतो, पण हे धिरडं झाल्यामुळे याला मी दोन्ही बाजूंनी छान शेकून घेणार आहे खरपूस. तर खायला खूप असे टेस्टी लागतात हे आणि अगदी नरमसुद्धा होतात. तर दुसरी बाजूसुद्धा छान शेकली गेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला अजून दुसरं धिरडं करून घ्यायचं आहे. तर मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एकादशी निमित्ताने मस्त असे आप्पे बनवणार आहोत आणि मी Aapli Sakhi आपलं यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. तर मी एकादशीचे एकादशीनिमित्त उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी मी इथे साबुदाणा एक तास अगोदर भिजवून ठेवलेला आहे आणि हा एक तास भिजवून ठेवलेला साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. मी एक वाटी इथे भिजवून ठेवलेला आहे, तुम्हाला तुमच्या तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही भिजवू शकता. तर मी इथे एक वाटी भिजवून घेतलेली आहे आणि मी इथे एक कच्चा बटाटा त्याची साल काढून घेतलेली आहे आणि तो साल काढलेला बटाटा आपल्याला ह्या बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा खिस करून घ्यायचा आहे. तर मी ते हा खिस करून घेते. ह्या पद्धतीने आपल्याला तो छान खिसून घ्यायचा आहे. तर बारीक खिसणीने खिसल्यामुळे काय होतं, तो पूर्ण मॅश झालेला आपले शिजवले शिजवलेले बटाटे आपण मॅश करतो तर आपण त्याचप्रमाणे होऊन जातो. तुम्ही बघू शकता किती बारीक आपला बटाटा खिसला जातो आहे आणि त्याच्या आतलं पाणीसुद्धा निघते आहे. आपल्याला याच पद्धतीने हा बटाटा छान कच्चा खिसून घ्यायचा आहे. तर इथे आपला बटाटा खिसून झालेला आहे आणि या खिसलेल्या बटाट्यामध्ये आपण आता हा साबुदाणा टाकून घेणार आहोत. तर साबुदाणा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि इथे अगदी बारीक चिरलेली मिरची आहे, ती आपल्याला थोडीशी अगदी ह्या मिश्रणात टाकून घ्यायची आहे. थोडंसं जिरेसुद्धा आपण या मिश्रणात टाकून घेऊया, म्हणजे आपल्या आप्प्यांना खूप छान अशी चव येते. आणि इथे एक अद्रकचा तुकडा छोटासा घ्यायचा आणि तो अद्रकचा तुकडासुद्धा आपल्याला ह्या आप्प्यांच्या मिश्रणात खिसून घेऊ बारीक. तर मी इथे हे खिसून घेतलेलं आहे. खिसून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठसुद्धा मी टाकून घेते चवीनुसार. आणि आपल्याला यामध्ये आता टाकायचं आहे ते म्हणजे दाण्यांचा कूट, शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट आपल्याला दोन चमचे, पोहे खायचे दोन चमचे एवढा टाकायचा आहे. आणि छान आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घेत आहे मी. पाणी टाकायची गरजही नाही पडत, कारण पाणी यामध्ये अगोदरच असते. जे बटाट्याचं आतलं पाणी असते त्या बटाट्यातल्या आतल्या पाण्यानेच हा साबुदाणा भिजवला जातो. तुम्ही बघू शकता आपल्याला पाणी टाकायची काहीच गरज नाही पडली.
तर इथे आपलं हे आप्प्यांचं मिश्रण छान तयार झालेलं आहे. तुम्ही मिरचीऐवजी बारीक कट केलेली मिरचीऐवजी तुम्ही मिरचीचं पेस्टसुद्धा टाकू शकता मिक्सरला काढून. तर मी इथे कट केलेली मिरची टाकलेली आहे. आता हे मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे आणि आता आपण आप्पे करूया या मिश्रणाचे. तर इथे आपलं आप्प्यांचं बॅटर तयार झालेलं आहे. आप्पे करण्यासाठी आपल्याला पाणी काहीच टाकावे लागलं नाही, कारण बटाट्याचंच जे पाणी निघालेलं होतं, जो बटाट्याचा रस निघाला होता त्याचमध्ये आपलं हे सगळं मिश्रण भिजलं भिजवलं गेलं आहे. आणि आता आपण इथे आप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आता आपण आप्पे बनवून घेऊया. तर आप्पे बनवण्यासाठी मी इथे आप्पे पात्र गॅस ठेवून गॅस चालू केलेला आहे आणि आप्पे पात्र आपलं तापलेलं आहे. तर आप्पे पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडं हलकंसं असं तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसंच टाकू शकतात तुम्ही. तर मी ते हलकं हलकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर अगदी दोन दोन तीन तीन असे जिऱ्याचे दाणेसुद्धा आपण याच्यात टाकून घेऊया, खूप छान लागतात हे आप्प्यामध्ये. तर या पद्धतीने मी टाकून दिलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या आप्प्याच्या वाट्यांमध्ये आपले आप्पे ठेवायचे आहेत. तर अगोदर ठेवताना आपण जे आपले आजूबाजूचे वाटे आहेत त्यांच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण मधल्या तापलेल्या असतात ते आपण नंतर ठेवूया. तर अगोदर आपण आजूबाजूचे ठेवून घेऊ. तर इथे आपले आप्पे ठेवून झालेले आहेत आणि या आप्प्यांवरती आता आपण झाकण ठेवूया. तर हे आप्पे मी झाकून ठेवते आणि मंद आचेवर पाच मिनटं छान शेकून घेते. तर इथे आपले आप्पे झाकून ठेवायला पाच मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आपले आप्पे बघूया. तर खालच्या बाजूने आपले आप्पे शेकले गेले आहेत. तर आता बघूया आपण, पुन्हा असं परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असे शेकले गेले आहेत आपले आप्पे आणि प्रत्येक आप्पे आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर सग सगळे आप्पे मी याच पद्धतीने परतून घेते. तर हे आत आतला आतली वाटी खूप जास्त तापल्याने थोडेसे हलकेसे असे चिटकलेले आहेत.
तर छान असे खरपूस आपले आप्पे शेकले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आप्पे आपण आता सगळे परतून दिलेले आहेत आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तर इथे आपले आप्पे बघूया आपण, दोन मिनिटं झालेले आहेत आणि आता बघू शकतो आपण आपले आप्पे आत आतल्या बाजूने सुद्धा खूप छान शेकले गेले आहेत. बघू शकतात तुम्ही किती छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आणि मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. आतल्या बाजूने सुद्धा खूप छान असे खरपूस शेकले गेलेले आहेत. इथे मी पूर्ण आप्पे आता काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सग सगळे आप्पे मी तयार करून घेणार आहे. तर बघा किती छान आपले आप्पे तयार झालेले आहेत. असे आप्पे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. ह्या एकादशीला खूप छान लागतात चटणीसोबत आणि शेंगदाण्याची चटणी करायची, ते चटणीसोबत तर खायला अप्रतिम असे हे आप्पे लागतात.